काहीच नाही दादा मले, लहान लहान लेकरं पोसून
प्रहार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष व माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज महासमाधी गुरुकुंज मोझरी येथे 8 जूनपासून बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनाची धग आता जिल्ह्यात सर्वत्र पसरत आहे. आज उपोषणाच्या या तिसऱ्या दिवशी अनेक शेतकरी व कार्यकर्त्यांनी विसरुडू येथील धरणावर आपली जलसमाधी आंदोलन सुरू केले आहे. तर मोठ्या प्रमाणात शेतकरी महिला चांदूर बाजार तहसील कार्यालयावरही धडकलेल्या आहेत. बच्चू कडू यांनी शासनाकडे विविध मागण्या केल्या असून या मागण्यांची तात्काळ पूर्तता करण्यात यावी अशी मागणी या अन्नत्याग आंदोलनातून केल्या जात आहे. बच्चू कडू यांच्या बेमुदत अन्नत्याग उपोषणस्थळी देशातील अनेक शेतकरी नेते व तसेच विविध पक्षांकडून त्यांना समर्थन मिळत आहे. सामान्य शेतकरी, दिव्यांग व विधवा महिलांना न्याय मिळावा यासाठी सुरू केलेल्या या आंदोलनाला जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. जवळपास 13 ते 14 मागण्या असून शेतकरी, दिव्यांग, विधवा यांच्या विविध मागण्याही त्यात समाविष्ट आहेत. बच्चू कडूंनी 8 जूनपासून आपले बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे. त्या आंदोलनामुळे जिल्ह्यात ठिकठिकाणी प्रतिसाद मिळत असून शासनाने तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी केल्या जात आहे.
आम्ही सर्व स्त्रिया उद्यापासून चूलबंद आंदोलन सुरू करणार आहे. जोपर्यंत बच्चूभाऊ कडू यांच्या मागण्या पूर्ण सरकार पूर्ण करणार नाही, तोपर्यंत आम्ही चूलबंद आंदोलन आमचे सुरूच राहतील.
बच्चूभाऊ कडू उपोषणाला बसलेले आहे, तरी उद्यापासून आम्ही चूलबंद आंदोलन करणार आहे, जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत.
काय झालं तुझ्यासोबत?
मार का काहीच नाही दादा मले, लहान लहान लेकरं पोसून
पगार नाही झाला काय?
नाही, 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 6 महिना पण पगार नाही आहे.
हो का? आतापर्यंत पगार होतोय?
हो.
नाही दिले. जे दोन दोन नाही भेटले.
हो. नाही भेटले.
तिच्या लेकराचं केलं, तेही नाही भेटले. काय बोलते?
हो, ते नाही भेटल्या. लेकराचं ते केलं, ते नाही भेटला.
किती दिवस झाले पगार नाही झाला?
मला 6 महिने झालं, लेकरं 3 महिने झालं.
हो का?
हा, लेकराला 3 महिने झालं, मला 6 महिने झालं, काही पगारच नाही मला.